मुले वाचत नाहीत अशी तक्रार करणाऱ्या पालकांनी प्रथम आपले वाचन किती आहे याचे आत्मपरीक्षण करावे. आपल्या घरामध्ये जे वातावरण आहे त्याचाच प्रभाव मुलावर पडतो आणि तसेच ते अनुकरण करतात. पालक सतत मालिका बघत असतील व मोबाईलमध्ये गर्क असतील तर तेच संस्कार त्यांच्या मुलावर होतात. हलणारी दृश्ये मुलावर परिणाम करतात. मुलांनी काय करावं हे आपणच ठरवून त्यांच्या हाती पुस्तकांचा खजिना द्यायला हवा, अशी अपेक्षा अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांनी व्यक्त केली.
आणि इतका सुंदर सिनेमा हॉल मामांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रोत्साहनाने आणि त्यांच्या कल्पनेतून, त्यांचं कल्पना विश्व इतकं मोठं आहे की तुम्हाला इतके तुम्ही लाभार्थी आहात या सगळ्याचे असं मला वाटतं. मी कालपासून मामांविषयी ऐकते, त्यांचं सगळं काम बघते. योगायोगानं मी आणि माझे पती दोघंही एकत्र गेले 3-4 दिवस. मी म्हटलं की आपण बेळगावला शिफ्ट होऊया का, कारण एवढा लाभ तर आपल्याला पुण्याला मिळणारच नाहीये. पुण्याला कोणी कोणाचं नसतं, ते सगळेजण आपापलंच करत असतात. पण एवढं आपल्या गावाचं कल्याण व्हावं, आपल्या अगदी लहान नवीन मुलांचं ज्या पुढच्या पिढ्या आहेत त्या पिढ्यांची एक दृष्टी विकसित व्हावी, त्यांच्यासाठी काय करता येईल असं विचार करणारा एक लोकनेता इथे आहे. आणि तुम्ही सगळे भाग्यवान आहात की तुम्ही बेळगावमध्ये राहता आणि मामांच्या सहवासात असता. आपण नेहमी तक्रार करतो की मुलं पुस्तकं वाचत नाहीत, वाचत नाहीत, पण मी नेहमी प्रश्न विचारते की आपण किती पुस्तकं वाचतो, आपल्या घरात किती पुस्तकं आहेत, आपण मुलाला कोणतं पुस्तक वाच म्हणून सांगितलंय, कोणतं पुस्तक हळूच त्याच्या हातात सरकवलंय, या सगळ्याची उत्तरं आपल्याकडे नाही आहेत खरं तर, किंवा फार कमी लोकांकडे असं आहे की आमच्या घरी एवढी पुस्तकं आहेत पण मुलं पुस्तक वाचत नाहीत, असं उदाहरण फार विरळ आहे. त्यामुळे कुठेतरी पालक म्हणून आपण कमी पडतो असं मला नेहमीच वाटतं. आणि ती कमी किंवा आपल्यातल्या पालकांना थोडं प्रोत्साहन मामांनी आज या वाचनालयामधून दिलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांची तुमच्या सगळ्यांच्या वतीने आणि मुलांच्या वतीने मनपूर्वक आभारी आहे. मी ज्या क्षेत्रामध्ये काम करते त्या चित्रपट क्षेत्राचा प्रचंड पगडा आज मुलांच्या मनावर आहे आणि त्यात वावगं काही नाही. आपणच त्यांच्या हातामध्ये जेवताना सुद्धा मोबाईल देतो आहोत, त्यामुळे ती हलणारी दृश्य त्यांच्या मनावर किती परिणाम करतात ह्याची चांगली जाणीव आपल्याला आहे. यामुळेच मला वाटतं की आपण सतत हा विचार केला पाहिजे की आपल्या मुलांनी काय पाहिलं पाहिजे. त्याला जर योग्य गायडन्स दिला तर वेडवाकडं काही बघण्याची त्याची इच्छाच होणार नाही. लहानपणापासून मुलांनी काय पाहावं, काय वाचावं हे ठरवणारे पालक, शिक्षक, मार्गदर्शक जर मुलांच्या बरोबर असतील तर आज मुलं कुठल्या कुठे जाऊन पोहोचतील याबद्दल माझ्या मनात बिलकुल शंका नाही. की राजा शिवछत्रपती मालिकेमध्ये मी जिजाऊ आईसाहेबांची भूमिका केली आणि नंतरही शिवराय अष्टकमधून तुम्ही मला पुन्हा पुन्हा जिजाऊ आईसाहेबांच्या भूमिकेतून पाहिलं आहे, पाहता आहात. आणि मला सुद्धा एक आई म्हणून, एक स्त्री म्हणून असं वाटतं की या व्यक्तिरेखेने, ऐतिहासिक व्यक्तिरेखेने मला कितीतरी काहीतरी शिकवलेलं आहे. आपण आपल्या मुलांना कसं वाढवलं पाहिजे. तुम्हाला एक छोटीशी गंमत सांगते मामा. आज मामा माझ्या मुलाला पण भेटले, विराजसला. विराजस जेव्हा लहान होता तेव्हा मी त्याला राजा शिवछत्रपतीच्या सेटवर घेऊन जायची आणि त्याला गंमत यायची शूटिंगला जातोय म्हटल्यावर. कारण असं आहे ना, हल्ली असं खूप म्हणतात की घराणेशाही चालते चित्रपट क्षेत्रात वगैरे, पण मला तर वाटतं प्रत्येक क्षेत्रातच घराणेशाही चालते हो. म्हणजे आमच्या घरामध्ये राहून मुलाला सांगायचं तू अजिबात अभिनेता व्हायचं नाही, तर कसं शक्य आहे. तर मी त्याला लहानपणापासून शूटिंगला न्यायची आणि जात असताना राजा शिवछत्रपतीच्या सेटवर एकदा दिवसभर माझ्या बरोबर होता आणि तेव्हा बालशिवाजीचं चित्रण चाललं होतं. तर दिवसभर शूटिंग बघत होता तो, लक्षपूर्वक बघत होता. मग शूटिंग संपल्यावर आम्ही घरी निघालो. मी त्याला म्हटलं कसं वाटलं रे तुला? तर मला म्हटलं की छान वाटलं. म्हटलं काय कळलं तुला आजच्या शूटिंगमधलं? तर मला म्हणतो की शिवाजी महाराज शिवाजी महाराज का झाले ते मला कळलं. म्हटलं बरं, म्हणजे काय? म्हणजे त्याच्यात काही विशेष नाहीये, ते होणारच होते महाराज. म्हटलं अरे वा, बरंच आगाऊ आहे मुलगा, पुण्यातला असला म्हणून काय झालं, इतक्या लहान वयात इतका आगाऊ म्हणजे जरा जास्तच झालं. म्हटलं म्हणजे काय म्हणायचंय तुला? तर मला म्हणतो की आई अगं बघ ना, त्या जिजाऊ आईसाहेब त्याला सकाळी उठवताना कोणती गाणी म्हणतात? स्वराज्य. त्याला दुधाचा प्याला देतात, काय सांगतात? स्वातंत्र्य, स्वराज्य. नंतर काय शिकवतात? तलवार आणि घोडेस्वारी. नंतर काय जेवायला घालताना परत स्वतंत्र स्वराज्य. दिवसभर झोपवताना सुद्धा तीच गोष्ट सांगतात आणि सांगतात की त्या नरसिंहानी जसं पोट फाडलं तसं आपण आपल्यावर अन्याय करणाऱ्या माणसांची काही दया करायची नाही. जी आई त्याच्या मुलाला सतत स्वातंत्र्य आणि स्वराज्य या दोनच गोष्टी सांगते, तिचा मुलगा शिवाजी महाराज होणारच. मला वाटलं की माझ्या मुलाने मला किती माझे डोळेच उघडले त्या दिवशी. मी म्हंटल मी घरात जे बोलते, मी त्याच्याशी जे बोलते किंवा त्याचा बाबा त्याच्याशी जे बोलतो, घरातली माणसं त्याच्याशी जे बोलतात, तो जे वाचतो, तो जे बघतो, तेच तो होणार आहे. आज आपण शिवाजी महाराज की जय म्हणतो, पण त्यासाठी त्या आईने त्याला काय शिकवलं, तो मुलगा काय शिकला आणि त्यांनी काय काय पाहिलं हे आपण लक्षातच घेत नाही आहोत. तर अशा शिवाजी महाराजांच्या भूमीत जन्मलेले आपण सगळे आहोत आणि आपल्या मुलांना घडवणं हे आपलंच कर्तव्य आहे. त्यामुळे मी पालकांना मनापासून आवाहन करते की आपण, मी जरी दूरचित्रवाणीवर काम करत असले, माझं संपूर्ण कुटुंब या क्षेत्रात असलं तरी सुद्धा मी आवर्जून सांगते की दिवस रात्र जर आपल्या घरात दूरचित्रवाणीवरच्या मालिका बघितल्या जात असतील तर आपली मुलं तेच संस्कार घेऊन मोठी होणार आहेत. आणि जर आपण विचार करून त्यांना काय बघायचं काय वाचायचं ते सांगितलं तर त्या शिवाजी महाराजांचा तो जो अंश आपल्या सगळ्यांमध्ये आहे तो अंश तसाच कमी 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 होत जाणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी अशी शपथ घेऊया की मामांनी आज फार छान काम सुरू केलेलं आहे. इतकी सुंदर लायब्ररी या मुलांना, ते लाभार्थी आहेत या ग्रंथालयाचे. इतके सुंदर स्क्रीन 5.7 कोणाला बघायला मिळतो आजकाल? पुण्यामध्ये सुद्धा मुलांसाठी असं थिएटर उपलब्ध नाही. तर उत्तमोत्तम जगातले चित्रपट त्यांना इथे बघायला मिळू देत अशी मी मनापासून इच्छा व्यक्त करते. त्यासाठी शिक्षकांनी एक छान रिफ्रेशिंग कोर्स केला पाहिजे. जो जनतेचे रक्षण करतो, जो जनतेचे रक्षण करतो, पालन करतो, धारण करतो. धारण म्हणजे संस्कार. जो जनतेचे पालन करतो, रक्षण करतो, धारण करतो, तोच पिता साक्षात मानावा, जन्म देई तो निमित्त केवळ. म्हणजे आपण ज्याच्या पोटी जन्म घेतो ते योगायोगाने घेतो, पण असा एक मामांसारखा माणूस जर आपल्या मागे असेल की ज्याची इतकी सुंदर दृष्टी असेल, ज्याला दूरदृष्टीने आपल्या मुलांना, पुढच्या पिढ्यांना काय पाहिजे आहे आणि त्यांना काय दिलं पाहिजे हे लक्षात येत असेल आणि त्याप्रमाणे ते अविरत त्यासाठी काम करत असतील, असा जर एखादा माणूस त्याचा आपल्या पाठीवर हात असेल तर आपल्याला दाही दिशा खुल्या आहेत जग जिंकायला. आज बेळगावातल्या
हे एक वैशिष्ट्य असणार आहे की मायक्रो फायनान्सिंग या संस्थेमार्फत केलं जाणार आहे. त्यामुळे मला वाटतं की आज मामांनी केवळ बेळगावच नाही तर सर्व महाराष्ट्रभर, सर्व देशभर आपल्यासारख्या सगळ्यांपुढे एक आदर्श मांडला आहे. त्याच्यावरनं चालणं हे मला वाटतं म्हणजे आमचं कर्तव्य तर आहेच. आणि दुसरी एक म्हणजे सांगण्यासारखी गोष्ट, महिला दिन येतो आहे, आपण नुसताच साजरा करतो. लोकमान्याचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे इथे जास्ती महिला आहेत. म्हणजे आत्तासुद्धा तुम्ही जर बघितलं ना तर इथे प्रेक्षकात सुद्धा महिलांचा सहभाग जास्ती आहे. म्हणजे ते केवळ बोलत नाहीत तर ते करून दाखवतात. त्यामुळे मला वाटतं परत मामा तुमचे आभार आणि तुम्ही इथे उपस्थित राहिला. तुमचे
लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे बेळगावात SK सोसायटीच्या RPD आणि GSS कॉलेजच्या आवारात लोकमान्य बाल ग्रंथालय व बाल सिनेमा थिएटर सुरू करण्यात आले आहे. काल सोमवार 3 मार्च रोजी सायंकाळी अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आले.
डॉक्टर किरण ठाकूर यांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर या कार्यक्रमात ग्रंथालय व थिएटर उभारणीसाठी सहकार्य केलेले अविनाश पोद्दार, किसन लाड व बाजीराव शिंदे यांचा मृणाल कुलकर्णी व डॉक्टर किरण ठाकूर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
प्रतीक्षा करत होतो. मृणाल कुलकर्णी त्यांना आमंत्रण दिलं होतं, त्या केव्हा वेळ देतात? त्याला कारण घडलं होतं की नुकतंच मीनाताई प्रभूंचं निधन झालं. त्यांनी एक कादंबरी लिहिली, त्यासाठी मृणाल कुलकर्णीच्या आईच्या घरी गेले होते आणि त्यांना आग्रह केला होता. त्या आणि मृणाल या दोघेही कार्यक्रमाला असल्या पाहिजेत आणि त्यांनी ते मान्य केलं आणि त्या पुस्तकाच्या प्रकाशनाला मायलेकी हजर होत्या. आणि मुलांना पाठवा, उद्यापासून प्रत्येक शाळांना आम्ही बोलवणार आहोत. लहान मुलांनी ते बघितलं पाहिजे आणि असं वेगवेगळ्या शाळात झालं पाहिजे. आमच्याकडे शाळा आहे अटल टिंकरिंग लॅब, लहान मुलं रोबो बनवतात. आता चीनमध्ये रोबोच काम करतात. AI, artificial intelligence काय होणार आहे माहीत नाही, तर ते शेतकऱ्यांची कामं ते करतात, मेकॅनाइज्ड. त्यामुळे अधिक सुविधा निर्माण होणार आहे.
व्यासपीठावर शिरीष फडतरे, पर्यावरणप्रेमी डॉक्टर मेधा ताडपत्रीकर, ॲडव्होकेट रुचिर कुलकर्णी, लोकमान्य सोसायटीचे चेअरमन डॉक्टर किरण ठाकूर, उपाध्यक्ष अजित गरगट्टी, संचालक पंढरी परब आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.